अशासाठी केलं की आम्ही चार जण, आम्हाला चार जण, आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतो. आम्हाला चार जणांना तुम्ही 5:30 वाजता लेटर देऊन बोलता तुम्ही चेन्नईला ट्रान्सफर व्हा, ट्रान्सफर व्हा, उद्याची जॉईनिंग डेट तुमची 7 तारखेची, 6 तारखेला तुम्ही 5, 5:30 वाजता आम्हाला तुम्ही लेटर दिला आणि उद्या तुम्हाला तिथं जॉईनिंग आहे तुमची, असं सांगितल्यामुळं आमची जी युनियन आहे, युनियनच्या लोकांनी काम बंद आंदोलन केलं. त्या दिवशी पूर्ण दिवस काम नाही न केल्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा कामावर आलो तर एकालाही 260 लोकांपैकी एकालाही गेटच्या आतमध्ये घेण्यात आलं नाही. त्यानंतर ना आमचं हे उपोषण चालू झालं. आम्ही गेटच्या बाहेर बसून धरणा देतोय की आम्हाला आमचं जे मिनिमम वेजेस आहे, ज्या आमच्या कंपनी जे आम्हाला फॅसिलिटी देते ती आम्हाला द्यावी, ही आमची मागणी आहे. आम्ही दुसरं कुठलाही मागणी मागत नाही आहे की आम्हाला हे द्या. आम्हाला कंपनीकडनं, आम्ही कंपनीचे वर्कर, आज 5-6 वर्ष झाले, लोक 20-20 वर्ष झाले काम करतायत, ते पण आज तुम्ही घेत नाहीत त्यांना आतमध्ये, त्यांना ट्रान्सफर लेटर देऊन तुम्ही दुसरीकडे पाठवताय. ते तर केबल प्लॅनमध्ये काम करतात ना, तुमचं चेन्नईला हार्नेस प्लॅन्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसच्या माणसांना तुम्ही जर ट्रान्सफर कोणत्या हेतूने काय, असा कुठला कायदा आहे त्यामध्ये तुम्ही ट्रान्सफर करू शकताय त्या लोकांना. आणि लेडीजला आज आम्ही दोघं नवरा बायको आज दोघं पण इथं काम करतो, आमची दोघं नवरा बायकोचं आमचं घर कसं चालणार हे या कंपनीला समजायला पाहिजे ना. आणि 260 रेटनी आम्ही काम करतो का, आज वाढल उद्या वाढल, तर त्या कंपनीच्या माणसांनी आम्हाला 22 रुपयांनी रेट वाढवला. 22 रुपयांनी जेव्हा 260 होता, 280 रुपये रेट दिला, 22 नंतर 22 वाढले, 292 रुपये, 392 रुपयाचा रेट झाला आमचा. काय त्यामध्ये काय दोन आणि ओटी घेतात 8-8 वाजेपर्यंत आम्हाला इथं कंपनीमध्ये थांबवतात ओव्हर टाईमला, डबल ओव्हर टाईम देत नाही. पर प्लस गेटच्या बाहेर निघाले की तुमची सेफ्टी नाही, बस नाही, काही नाही, ओव्हर टाईमला थांबून घेता आम्हाला. आणि इथं बसलोय उपोषणाला तर आम्हाला इकडं जा तिकडे जा, वॉशरूमला सुद्धा इथं गेटवर वॉशरूम असून सुद्धा गेटच्या आतमध्ये घेत नाही. असली हे कंपनीचा छळ चालू आहे आम्हाला. आणि कंपनीत आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा सुद्धा आम्हाला उभ्या राहून चहा प्या, बसू नका तुम्ही, जिथं आम्ही चालणार हिंडणार फिरणार चपला घालून तिथं तुम्ही बसा, कॅन्टीनसुद्धा देत नाही लेडीजला. आणि वॉशरूमला गेलं तर सुपरवायझर मागून येऊन अर्धा तास गेली, पाऊण तास गेली असं आम्हाला सांगत असतात.
काय नाव आहे आपलं?
सुनीता तानाजी भुतांबरे.
संप आम्ही या उद्देशाने पुकारलेला आहे सर्व कामगार आणि बंधू भगिनीने, जे आम्हाला जे फॅसिलिटी पाहिजे कंपनीतर्फे तर ते आम्हाला अद्याप मिळत नाही. जे आमचे बंधू भगिनी 10 ते 15 वर्ष किंवा 10 वर्षाच्या पुढे असतील, 20 वर्ष झाले त्यांना अद्याप मोबदला मिळत नाही आहे. तर त्या मोबदल्याकरता आम्ही एक या परिश्रम संघटनेचं एक पाऊल उचललं, कुठेतरी आम्हाला एक मायबाप मिळतील आणि आसरा मिळेल म्हणून आम्ही या संघटनेकडे धाव घेतली. कारण आतमध्ये जर कंडिशन बघितले तर त्यामध्ये आम्हाला कुठलंही बेनिफिट देत नाहीत आणि कुठलंही आम्हाला रिस्पेक्ट देत नाही त्या ठिकाणी. एवन ह्या कंपनीमध्ये कॅन्टीन नाही आहे. ज्यावेळेस मशीन ऑपरेटर करतो त्यावेळेस तो उभा उभा तिथं 1 वाजता जेवण करतो हातावरतीच आणि लगेच मशीनला स्टार्ट करतो. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे या ठिकाणी कुठलंही जर या कंपनीला रेकॉर्ड विचारलं, आज आम्ही टेक्निकल आहेत, इंजिनियर आहेत, आज आम्ही भरपूर शिक्षण घेऊन ग्रॅज्युएशन झालेलं आहोत, पण या ठिकाणी आज या कंपनीने अशी भरती केलेली आहे की हाऊसकीपिंग या दर्जामध्ये वागणूक देऊन याने इंटरव्ह्यू घेतात आणि इंटरव्ह्यूमध्ये सांगतात की सर्व फॅसिलिटी आम्ही तुम्हाला देऊ, पण याच्यामध्ये एक थर्ड पार्टी कुठल्या तरी एक दिलेली आहे त्या ठिकाणी आम्हाला माहिती पण नसतं की एक थर्ड पार्टीकडे काम आहे. कुठल्याही समजा एखाद्याला मार लागला केला तर तुम्ही थर्ड पार्टीला विचारला आमच्याकडे यायचं नाही, आम्ही सांगतो त्या ठिकाणी बेनिफिट नाही आहे. आणि 250 ते 300 रुपयावरती या लोकांनी 15-20 वर्षे काम केले. आणि त्यावेळेस माझं एक म्हणणं होतं की त्या ठिकाणी 12 घंटे घेत होते सर, त्या ठिकाणी 400 रुपयामध्ये 12 घंटे घेतल्यामुळं आपले हे कामगारांची मशीन आहे, मशीन चालू 12 घंटे काम करून घेतले, पण त्यावेळेस या कामगारांना समजलं नाही की या सुज्ञ कामगाराला की आपण 12 घंटे करतोय पण आपल्या शरीराची मशीन किती चालते, हानी किती होते.
आत्ता नेमकी मागणी काय आहे?
आता आमची एकच मागणी आहे, जे 15-20 वर्ष झाले त्या एम्प्लॉयरला परमनंट करावं आणि जे काय फॅसिलिटी त्या कंपनीच्या रूलमध्ये द्यावं. आणि जे कामगार 2 वर्ष 2.5 वर्ष जे 5-10 वर्षाच्या पुढचे असेल त्यांना एक कंपनीतर्फे एक परमनंट करून घ्यावं, हे एक आमची अपेक्षा आहे. आणि जे काय फॅसिलिटी आहे ते आम्हाला सर्व मोबदला मिळून ह्या कंपनीने द्यावं. नसेल तर ह्या कंपनीमध्ये एवढं बोगस काम चाललेलं आहे आपण हे लक्षात घ्या, कारण या कंपनीमध्ये कुठलंही आमचं रेकॉर्ड भेटणार नाही. आम्ही जे रेकॉर्ड दिलेलं आहे अद्याप तुम्हाला मिळणार नाही, या ठिकाणी कुठेतरी गायब करणार आणि आम्हाला माहिती नाही आमचा हा कामगार नाही आहे म्हणतात. ज्या ठिकाणी एक नवीनमध्ये मशीन चालतात त्या ठिकाणी एवढं स्किल प्रोडक्शन आहे, त्या ठिकाणी आमचे लोक काम करतात. मला सांगा हाऊसकीपिंगवाला काम करेल का सर? त्या ठिकाणी एका मुलांचं एम्प्लॉयरचं करंगळी गेले, त्या ठिकाणी त्याला अद्याप बेनिफिट भेटलं नाही. आम्ही नाईट त्या शिफ्टला होतो त्यावेळी त्या मुलांचे बेनिफिट बोटाला लागले, ते बोट घेऊन आम्ही हॉस्पिटलला गेलो, त्याला बेनिफिट भेटलं नाही आत्तापर्यंत. ESIमध्ये ॲडमिट केलं त्याला आहे. हे आमच्या प्रमुख जे मागण्या आहेत आज आम्ही या ठिकाणी देतोय.
काय नाव आहे आपलं?
माझं महेश राजाराम पाटील.
कामगार हा एक गुलाम आहे, यांची मानसिकता ही आहे आणि यांची मानसिकता बदलण्यासाठी हा आम्ही उचललेला पाऊल आहे. आणि कामगार एवढ्या मोठ्या टोकाच्या भूमिका का घेतो याला कारणीभूत ही कंपनी आणि मॅनेजमेंट आहे आणि या कंपनीचे मालक आहेत येसुदासन नाडार. तर आता UP बिहारचे माणसं काम करतात, त्यांना वर्षभरात एक सुट्टी 15 दिवसाची सुट्टी तरी दिली पाहिजे ना सर. तर हे आम्ही सुट्टी मागायला जातो जनरल मॅनेजरकडं का बाबा आमच्या घरात किंवा काय असं मौत झाली आहे, माझी आई वारली, कोणी सांगतं असं झालेली सत्य घटना आहे मी सांगतोय. तर ते म्हणतात का तुमची आई 80 वर्षाची होती, ती मेली तर काय फरक पडतो, तुम्ही काम करा ना. त्या माणसाला सुट्टी दिली गेली नाही, तो माणूस तसाच बिना सुट्टी घेऊन गावी गेला. म्हणजे कामगारांचा एकूण छळ करायचा, कुठल्याही गोष्टीला त्रास द्यायचा. आम्ही म्हणतो फक्त कायद्याचं पालन करा. कायद्याचं पालन करा म्हणजे मिनिमम वेजेस द्या, कायद्याच्या चौकटीत जे काही बसतं, कायदा जे सांगतं, कामगारांचे जे काही हित आहेत कायद्यामध्ये ते द्या. आम्ही काही आमचं वैयक्तिक मागत नाही का आम्हाला हे द्या ते द्या, जे कामगार कायद्या सांगतो तेच द्या. आम्ही काही जास्तच्या आमच्या मागण्या नाही आहेत, कामगार कायद्याप्रमाणेच आम्हाला आमचे हक्क द्या.
काय नाव आहे आपलं?
भीमराव संजय बाविस्कर.
कामगारांचं आंदोलन असं आहे की या कंपनीमध्ये बोगस कंत्राटदारांची भरती करून कंत्राटदारांना बिनापरवाना आतमध्ये भरती करतात. हाऊसकीपिंग, पॅकेजिंग आणि गार्डनिंगच्या नावाखाली कामगारांना आत नेलं जातं आणि त्यांना मुख्य उत्पादनामध्ये काम करवलं जातं, मशीनवर काम करायला लावतात आणि मुख्य उत्पादन त्यांच्याकडनं प्रोड्यूस करून घेतात. आणि कामगार कायद्याप्रमाणे कंत्राटी कामगाराला मशीनवर काम करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. जर ते मशीनवर काम करणारे कामगार जे असतात ते कंपनीचेच कामगार असतात. म्हणून जे माणसं मुख्य उत्पादनामध्ये काम करतात आणि ज्यांचे 240 दिवस भरलेले आहेत त्या कामगारांना कामगार कायद्याच्या स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे त्यांना परमनंट केलं पाहिजे आणि कंपनीचे सर्व जे काय भत्ते आहेत त्या कामगारांना मिळावेत म्हणून हे आमचं आंदोलन आहे. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही पुढे जेल भरो आंदोलन करणार आहोत.
आपलं नाव आणि पद.
मी दिलीप कुमार तोताराम मुंडे, महाराष्ट्र परिश्रम संघाचा सचिव.